गेल्या 2 दिवसांपासून राज्यांमध्ये सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, रोजगार सेवक आदींचे काम बंद आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या समर्थनार्थ कोरपना येथे काम बंद आंदोलन सुरू आहे. यावेळी सरपंच, ग्रामसेवक, कर्मचारी संघटनेने वेगवेगळ्या मागण्या केल्यात. सरपंचांना 15,000 रुपये मानधन द्यावे, ग्रामसेवकांची जुनी पेन्शन योजना सुरू करावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद पंचायत समिती कर्मचाऱ्यांप्रमाणे नियुक्त करावे, रोजगार सेवकांना कायम तत्वावर नियुक्त करावे आदी मागण्या यावेळी करण्यात आल्यात. या संपात रोजगार सेवक, ग्रामसेवक, संगणक परिचालक, कर्मचारी यांनी संपात सहभाग घेतला होता. सरकारने आंदोलनाची दखल न घेतल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा सरपंच, ग्रामसेवक तथा कर्मचारी संघटनेने दिला.
12/2024 महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना अंतर्गत आम्ही 3 दिवसाचं काम आंदोलन बंद आंदोलन केलं आहे. तर आमच्या शासनाकडे मागण्या असून जर आमच्या पूर्णपणे ज्या काम मागण्या आहे, नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना उतार लागू करणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची भविष्य निर्वाह निधीची रक्कम कामगार भविष्य निधी संघटन EPF या कार्यालयात करावे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सुधारित किमान वेतन लागू करणे व वेतनासाठी लादलेली वस्तूची जी अट आहे ती रद्द करणे, जिल्हा परिषद सेवेत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमधून एकूण रिक्त पदाच्या 10% प्रमाणे वर्ग 3 व 4च्या पदावर नियुक्ती देणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या आकृती बंधात सुधारणा करणे, ऑगस्ट 2020 ते मार्च 2022पर्यंत जे थकीत वेतन होतं ते तात्काळ अदा करणे आमच्या इत्यादी मागण्या असून या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी आम्ही 3 दिवसाचं काम बंद आंदोलन केलं आहे. जर आमच्या शासनाने सरकारने मागण्या जर पूर्ण न केल्यास आम्ही समोर पूर्णपणे कायमचं काम बंद आंदोलन करण्याचा स्वीकार केला आहे.